नमस्कार मित्रांनो, अखेर घरकुल लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आली. आज नवीन शासन निर्णय घेऊन या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे. जे लाभार्थी घरकुलपासून वंचित आहेत, ज्यांना आत्तापर्यंत घरकुल मिळालेलं नाही, अशा प्रत्येक लाभार्थ्यांचं स्वप्न घरकुलचं लवकरात लवकर पूर्ण केला जावा. एक अभियानसुद्धा राबवला जाणार आहे आणि या अभियानाच्या माध्यमातून ज्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा नाही अशा लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देणं फ्रीमध्ये घरकुलसाठी आणि घरकुलसाठी ज्या योजना राबवल्या जात आहेत त्या विविध योजना केंद्र सरकारच्या असतील किंवा राज्य सरकारच्या योजना आहेत, या शासन निर्णयामध्ये पूर्ण व्यवस्थित माहिती देण्यात आली आहे. ती माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्वांसाठी घरे या शासनाच्या धोरणाअंतर्गत अभियान कालावधीत विविध उपक्रम राबवून केंद्र पुरस्कृत, यामध्ये ध्यानात ठेवा, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्व कॅटेगरीतील लाभार्थी यामध्ये येतात. त्यानंतर प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान व राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, आदिम आवास योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Gharkul Yojana, मोदी आवास Gharkul Yojana या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या कामास गतिमान करणे व गुणवत्ता वाढीसाठी महाराष्ट्र राज्यात दिनांक 1 जानेवारी 2025 ते दिनांक 10 एप्रिल 2025 या 100 दिवसाच्या कालावधीत Maha Aawas Abhiyan 2024 व 2025 राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता बघा, या अभियानाअंतर्गत जे उद्दिष्टे आहेत, जे उपक्रम आहेत, कोणकोणते उपक्रम या ठिकाणी राबवले जाणार आहेत आणि या उपक्रमादरम्यान प्रत्येक लाभार्थ्यांचे घरकुल या ठिकाणी नक्की पूर्ण होणार आहे आणि घरकुलसाठी जागा नसेल तरीसुद्धा त्या लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून दिलं जाणार आहे. आता बघा, महाअवास अभियान 2024-25 कालावधीत राबवायचे उपक्रम. आता यामधला पहिला जो उपक्रम आहे तो कोणता आहे याबद्दलची माहिती समजून घ्या. भूमिहीन लाभार्थ्यांना, बघा व्यवस्थित माहिती समजून घ्या, भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देणे हा मुख्य पॉईंट या ठिकाणी आहे. पहिला उपक्रम आहे सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गत गरजू पात्र परंतु घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना याबद्दलची माहितीसुद्धा आपल्या चॅनलवरती आपण ऑलरेडी पूर्वी घेतलेली आहे. शासकीय जागा विनामूल्य उपलब्ध करण्याची योजना, ग्रामीण भागातील अतिक्रमणे नियमानुकूलन करण्याची योजना व इतर मार्ग, उदाहरणार्थ बक्षीसपत्र असेल, संमतीपत्र असेल, भाडेपट्टा असेल इत्यादी प्रभावीपणे राबवून उर्वरित सर्व भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देणे हा पहिला उपक्रम आहे. त्यानंतर दुसरा उपक्रम या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. मित्रांनो, घरकुलची प्रतीक्षा करत असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. परत एकदा मी सांगायला लागलोय, घरकुलांना उद्दिष्टाप्रमाणे मंजुरी देणे हा दुसरा महत्त्वपूर्ण यामधला उपक्रम आहे. यामध्ये सांगण्यात आलेला आहे, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान व राज्य पुरस्कृत या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गत जिल्ह्यांना वितरित करण्यात आलेल्या घरकुल उद्दिष्टानुसार 100% मंजुरी देणे आणि लाभार्थ्यांच्या सक्रिय सहभागासाठी लाभार्थी मेळाव्यांचे आयोजन करून लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचे पत्र त्वरित वितरित करणे आणि घरकुल बांधकामाबाबत तांत्रिक मार्गदर्शने करणे व भूमिपूजन कार्यक्रम आयोजित करून घरकुलांचे बांधकाम सुरू करणे. आता ज्यांना ज्यांना घरकुल आत्तापर्यंत मिळालेलं नाही अशा लाभार्थ्यांचे घरकुल मंजूर करून त्या मंजूर घरकुलांचे भूमिपूजन लवकरात लवकर करणे असा सुद्धा हा उपक्रमाचा एक महत्त्वपूर्ण पॉईंट आहे. त्यानंतर तिसरा उपक्रम आहे यामधला मंजूर घरकुलांना हप्ते वेळेत वितरित करणे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान व राज्य पुरस्कृत या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गत मंजूर घरकुलांना पहिल्या हप्त्याचे वितरण 7 दिवसात करणे व पुढील हप्ते घरकुलांच्या भौतिक प्रगतीनुसार विना विलंब वितरित करणे. हे करताना लाभार्थ्यांच्या सक्रिय सहभागासाठी स्थानिक स्तरावर हप्ते वितरण कार्यक्रमाचे आयोजन करणे. आता हा सुद्धा पॉईंट ध्यानात ठेवा, जेव्हा तुमचं घरकुल मंजूर होईल, मंजूर झाल्याच्या नंतर 7 दिवसामध्ये तुम्हाला पहिला हप्ता तुमच्या खात्यावरती वितरित करणे हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण पॉईंट सांगण्यात आलेला आहे. आणि हप्ते वितरण कार्यक्रम सुद्धा आयोजित केला जाणार आहे या अभियानादरम्यान. आता बघा, त्यानंतर पुढचा उपक्रम आहे यामधला चौथा, मंजूर घरकुले भौतिकदृष्ट्या पूर्ण करणे. आता यामध्ये सांगण्यात आलेलं आहे, केंद्र पुरस्कार प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय अभियान व राज्य पुरस्कृत या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गत मंजूर घरकुलांचे काम भौतिकदृष्ट्या पूर्ण करणे. यामध्ये लाभार्थ्यांच्या सक्रिय सहभागासाठी त्यांच्या बैठका, मेळावा घेणे, सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, पंचायत समिती कर्मचारी, महिला स्वयंसहायता बचत गट, अंगणवाडी कर्मचारी, आशा कर्मचारी, ग्रामीण गृहनिर्माण अभियंता इत्यादी यांनी घरकुलांना वेळोवेळी भेटी देऊन मंजूर केलेली सर्व घरकुलांचे गतीने व गुणवत्तापूर्वक पूर्ण करणे. आता बघा, या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, जे कर्मचारी आपण आता या ठिकाणी घेतलेले आहे ते सर्व कर्मचारी अंतर्गत या घरकुलांची पाहणीसुद्धा केली जाणार आहे, असा सुद्धा अभियानामध्ये सांगण्यात आलेला हा एक महत्त्वपूर्ण पॉईंट आहे. पुढचा आहे प्रलंबित घरकुले पूर्ण करणे.
Pradhanmantri Aawas Yojana ग्रामीण अंतर्गत घरकुलांना पहिला हप्ता प्रदान केल्यापासून 12 महिन्यापेक्षा जास्त कालावधी झालेली मात्र अद्यापर्यंत अपूर्ण असलेली प्रलंबित घरकुले प्राधान्याने पूर्ण करणे. यासाठी प्रलंबित घरकुलांच्या यादीनुसार घरकुले प्रलंबित राहण्यामागची कारणे शोधून या कारणाचे विलेक्षण व उपाययोजना करून सदर घरकुले पूर्ण करणे. आता बघा, हे सुद्धा एक महत्त्वपूर्ण पॉईंट आहे. घरकुल मंजूर करून इथे या ठिकाणी 12 महिने पूर्ण झालेले आहेत, आत्तापर्यंत तो घरकुल कंप्लीट झालेला नाही. मग नेमकं घरकुल का कंप्लीट झालं नाही, त्यांना लवकर जे हप्ते आहेत ते मिळालेले नाहीत का, हा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. हप्ते मिळाले नसतील तर का मिळाले नाहीत याचे कारणेसुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेले आहेत. ग्रामीण गवंडी प्रशिक्षण पूर्ण करणे, त्यानंतर अशा विविध महत्त्वपूर्ण हे उपक्रम आहेत. या अभियानाअंतर्गत 1 जानेवारी 2025 ते 30 एप्रिल 2025 पर्यंत हा अभियान राबवला जाणार आहे. या अभियानाअंतर्गत ज्यांचे ज्यांचे घरकुल आत्तापर्यंत आलेले नाही अशा लाभार्थ्यांना लवकरात लवकर घरकुल उपलब्ध करून देणं, घरकुल बांधण्यासाठी जागा नसेल तर त्यांना जागा उपलब्ध करून देणं, घरकुल जागा खरेदीसाठी तुम्हाला अर्थसहाय्य करायचं असेल तर तो अर्थसहाय्य त्या ठिकाणी त्यांना उपलब्ध करून देणं, म्हणजेच पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदीसाठी 1 लाख रुपये जागा खरेदीसाठी त्यांना रक्कम दिली जाते या योजनेअंतर्गत. अशा विविध महत्त्वपूर्ण पॉईंट्स यामध्ये सांगण्यात आलेले आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला मात्र नक्की प्रेस करून ठेवा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे अचूक अपडेट सर्वप्रथम आपल्याला मिळत जातील. धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.